श्री संत गाडगेबाबा प्रायमरी इंग्लिश स्कूल and junior college of science, Karajgaon, taluka Chatur Bazar, जिल्हा अमरावती येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली. परंतु यावर्षी अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. इको फ्रेंडली बाप्पा म्हणजे पर्यावरण मित्र, पर्यावरणाचा ऱ्हास न करणारा बाप्पाची स्थापना स्कूलच्या प्रांगणामध्ये करण्यात आली. गणेशजीची मूर्ती ही पूर्णतः शाडूच्या मातीपासून बनलेली होती. गणपतीचे विसर्जन हे स्कूलच्या प्रांगणामध्ये करण्यात आले. नदीमध्ये गणपती विसर्जन केल्यामुळे नदीचे पाणी अशुद्ध होतेच, परंतु गणेशाच्या मूर्त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसपासून बनलेल्या असतात, त्यामुळे त्या पाण्यात विरघळत नाही. नाल्यामध्येच पाणी जनावरे पितात, त्यामुळे त्यांना देखील इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. पर्यावरणाचा ऱ्हास न करता गणेशोत्सव साजरा करावा, हा संदेश गाडगेबाबा इंग्लिश स्कूलने समाजाला दिला. दिनांक 17/2/2024ला स्कूलच्या प्रांगणामध्ये सकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या आरतीला स्कूलचे अध्यक्ष माननीय श्री विकासपंत कांडलकर सर, तसेच स्कूलच्या HM मॅडम सुचिताताई कांडलकर मॅडम स्वतः उपस्थित होते. आरतीची सर्वस्वी जबाबदारी क्लास फोर्थकडे होती. त्यांच्या वर्गशिक्षिका सौ भाग्यश्री मंगेश सर्जन यांना देखील उपस्थित होत्या. दुपारी 4ला स्कूलच्या प्रांगणामध्ये सुंदर सजावट करून गणपती विसर्जन करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षकवृंद या ठिकाणी उपस्थित होते.
बुचक्या घ्या लागते, बुचकळ्या. हात लावा तुम्ही फोर्थवाले.